नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक 14 मार्च 2025 रोजी पहाटे 2:45 वाजेच्या सुमारास नाईस बेकरीसमोर कुमठा नाका सोलापूर येथे फिर्यादी नामे आनंद नरसप्पा कत्तुल, वय 53 वर्ष, व्यवसाय केबल ऑपरेटर, राहणार प्लॉट नंबर 33, नक्कानगर, लक्ष्मीनारायण थिएटर पाठीमागे, सोलापूर व साक्षीदार रिक्षा नंबर MH 13 CT 2695ने जात असताना अनोळखी 5 ते 6 इसमांनी रिक्षा अडवून नमूद फिर्यादीसह रिक्षा चालक इस्माईल नबीलाल नदाफ व महेश पांडुरंग आवार यांना मारहाण केली व त्यापैकी एका इसमाने फिर्यादीच्या गळ्यास कोयता लावून हल्ला तर खल्लास करेन अशी धमकी देऊन फिर्यादीच्या खिशातील रोख रक्कम रुपये 1,20,000 जबरदस्तीने काढून घेतले म्हणून वगैरे मजकूर फिर्यादीने दिली आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर बाजार पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस इन्स्पेक्टर नितीन शिंदे यांच्या पथकासह अनोळखी आरोपींचा शोध घेत असताना कॉन्स्टेबल सागर गुंड, कॉन्स्टेबल हनुमंत पुजारी यांना गोपनीय माहिती मिळाली की दिनांक 14 मार्च 2025 रोजी पहाटे 2:45 वाजेच्या सुमारास नाईस बेकरीसमोर कुमठा नाका सोलापूर येथे 5 ते 6 इसमांनी रिक्षा अडवून त्यातील लोकांना मारहाण करून त्यापैकी एका इसमाने रिक्षातील एका रिक्षातील इसमास गळ्यास कोयता लावून त्याच्या खिशातील रोख रक्कम रुपये 1,20,000 जबरदस्तीने काढून घेतले. ते इसम सध्या शासकीय मैदान कुमठा नाका सोलापूर येथे आहेत. या मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सदर बाजार पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाने शासकीय मैदानावर गेले असता तेथे 5 इसम बसलेले होते. ते गुन्हे प्रकटीकरणास पथकास पाहून पळून जाऊ लागले. त्या सर्वांचा पाठलाग करून त्यांना सदर मैदानात पकडले. या इसमांना नाव पत्ता विचारला असता त्यांची नावे याप्रमाणे सांगितले. मुन्ना मुर्तुज सय्यद, वय 27, राहणार विनायकनगर, राजराजेश्वरी शाळेजवळ, MIDC. Sagar Vijay Shinde, वय 20 वर्ष, राहणार भगवान नगर झोपडपट्टी, पोलीस मुख्यालय शेजारी. विशाल रमेश बंदपट्टे, वय 20, राहणार पोलीस मुख्यालय शेजारी, भगवान नगर. संतोष हुंडेकरी, वय 30 वर्ष, राहणार पोलीस मुख्यालय, घर नंबर 458, भगवान नगर झोपडपट्टी. जयेंद्र युवराज जाधव, वय 26 वर्षे, राहणार न्यू पाच्छापेठ, अशोक चौक, ईगल टेलर दुकानासमोर, सोलापूर.
सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 13 मार्च रोजी पहाटे 2:45 वाजता फिर्यादी हे एका रिक्षामधून जात असताना सोबत साक्षीदार होते. त्यांना अनोळखी 6 आरोपींनी अडवून कुमठा नाका या ठिकाणी कोयत्याचा धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्याकडून 1,20,000 रुपयेची रक्कम जबरदस्तीने लुटून नेली बद्दल दरोड्याचा गुन्हा आमच्या पोस्टीला दाखल झाला होता. त्यानंतर सदरची माहिती सोलापूर शहराचे आयुक्त माननीय एम राजकुमार सर, आमच्या परिमंडळाचे DCP माननीय विजय कबाडे सर ACP माननीय गवारी साहेब यांना आम्ही सदर माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार आमच्या पोस्टेच्या DB पथकाचे PSI Shri Nitin Shinde आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी तात्काळ कसोशीने प्रयत्न करून आणि शोध घेऊन यातील पाहिजे आरोपितांपैकी 5 आरोपींना सखोल तपास करून अटक केली आणि गुन्ह्यातील काही रक्कम हस्तगीत केली आहे.
सर, आरोपी रेकॉर्ड होते का?
अद्यापर्यंत सुमारे 65,000ची रक्कम हस्तगत झालेली आहे. काही आरोपींचा शोध चालू आहे. लवकरच आम्ही त्यांना अटक करून राहिलेले सुद्धा रक्कम हस्तगत करणार आहोत. आणि सदरबाबत आम्हाला या गुन्ह्यामध्ये आयुक्त माननीय राजकुमार सर, आमच्या झोनचे DCP माननीय कबाडे सर आणि ACP माननीय गवारी साहेब यांनी प्रत्यक्ष घटनास्थळावर भेट देऊन आणि आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करून आमच्या DB पथकाने अथक परिश्रम करून तात्काळ काही तासामध्येच आरोपींना अटक करून मालमत्ता हस्तगत केली आहे.
सर, हे
आणखीनही आरोपी निष्पन्न होत आहेत आणि त्याच्यामध्ये यातील काही आरोपी हे रेकॉर्डवर असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे.
सर, अजून किती आरोपी आहेत?
अजून 2 आरोपी आहेत.
सर, हे सराईत गुन्हेगार आहेत का आणि यातली रक्कम यांनी कशासाठी वापरली, काय माहिती आली का?
नाही, तात्काळ आम्ही हस्तगत केलेली आहे त्यांना. आम्ही म्हणजे फक्त काही थोडेसे आरोपींचा शोध चालू आहे, बाकी जवळपास आरोपी सर्व अटक झालेले आहेत आणि कसोशीने तपास करून आम्ही हे यश मिळवलं आहे.
ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळचे विजय कबाडे, यशवंत गवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2 अजित लकडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालचंद्र ढवळे, पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार Audumbar Atole, head constable Shahjahan Mulani, head constable Rajesh Chavan यांच्या पथकाने पार पाडली आहे.